श्री स्वामी समर्थ. नजर नजर म्हणजे काय याचा आपण सगळ्यांनी कधी ना कधी अनुभव घेतलेला असतो. नजर ही लहानपासून तर मोठ्यापर्यंत कोणालाही लागू शकतो. घरात सगळं व्यवस्थित चालू असतं, अचानक कारण नसताना त्रास सुरू होतो. लहान मुलं रडायला लागतात, चिडचिड करायला लागतात, कधी पोटामध्ये त्रास, कधी डोक्यामध्ये त्रास, अशा अडचणी येतात. अशा आपल्यालाही कधी अडचणी आल्या असतील, कधी पोटामध्ये दुखायला लागतात तर कधी शरीर रुजतं एकदम. खरं तर नजर ही फक्त अंधश्रद्धा नसून माणसाच्या विचारांची आणि ऊर्जेची देवाणघेवाण आहे. कुणाचा वाईट हेतू नसला तरी जास्त कौतुक, जास्त लक्ष आणि जास्त त्याच्याकडे मनातून पाहणं यामुळे सुद्धा नजर लागू शकते. आज आपण नजर काढण्यासाठी खूप सोपी घरगुती उपायांची माहिती समजून घेणार आहोत आणि जी तुम्ही रोजच्या आयुष्यात सहज करू शकता. खरं तर लहान मुलाला लवकर नजर लागतो, कारण लहान मुलाकडे पाहण्याचा दृष्टिकोन कोणाकोणाचा खूप वेगळ्या प्रकारचा असतो. सगळ्यात आधी लक्षात घ्या, नजर काढताना मन शांत असणं खूप गरजेचं आहे. घाई गडबड नको आणि ज्याची कोणाची नजर असेल त्याच्याविषयी मनामध्ये थोडासा नजर काढताना राग असावा. फक्त भीती नको, मनात एवढंच ठेवा, जे वाईट आहे ते निघून जावं आणि चांगली ऊर्जा आपल्या घरात यावी ही भावना असेल तरच उपाय खूप प्रभावी होतो. सगळ्यात सोपा आणि परिणामकारक उपाय म्हणजे मीठ आणि मोहरीचा उपाय. हा उपाय आपल्या आजी आजोबांच्या काळांपासून केला जातो. एक लहान वाटी घ्या, त्यात थोडं खडं मीठ घ्या आणि थोडं मोहरीचे दाणे घ्या. ज्याला नजर लागली आहे त्याच्या डोक्यावरून हे मीठ मोहरी 3 वेळा उलट दिशेने फिरवा. फिरवताना मनात म्हणा, ज्याची नजर लागलेली आहे त्याचे नाव घ्या. काहीही गडबड न करता मनामध्ये थोडासा राग धरून ही नजर काढायची असते. लहान मुलाला लागली असेल तर त्याच्या आईनं न काढता दुसऱ्या कोणीने तरी काढावी, कारण आईने काढलेली नजर लवकर लागत नाही असे म्हटलं जातात. म्हणून दुसऱ्या कोणीने तरी काढावी आणि आई आजी जे कोणी घरी असेल त्यांनी काढावी. काढताना म्हणावे, ज्याची आल्याची गेल्याची बाहेरच्याची कोणाची नजर लागली असेल, कुत्र्याच्या मांजरीची सुद्धा नजर होतात. कुत्र्याची मांजरीची पक्ष्याची ज्याची कोणाची नजर लागली असेल ती लवकरात लवकर निघून जावं आणि माझ्या बाळाला तंदुरुस्त चांगलं ठेवावं. हा उपाय लहानपासून मोठ्यावर कोणाला सुद्धा कोणावर सुद्धा करता येतो. मोहरी थेट गॅसवर किंवा आगीत टाका. जर टाकताना आवाज आला किंवा धूर आला तर नजर जोराची होती असं मानलं जातं आणि त्या व्यक्तीला लगेच हलकं वाटायला लागतं. आता दुसरा खूप जुना उपाय म्हणजे लिंबू आणि मिरचीचा उपाय. 7 हिरव्या मिरच्या आणि 1 लिंबू दोऱ्यात ओवून घराच्या मुख्य दाराला लावतात. याचा अर्थ असा की बाहेरून येणारी नकारात्मक नजर घरात शिरू नये. हा उपाय खास करून घर, व्यवसाय, दुकान यासाठी खूप उपयोगी मानला जातो. आठवड्यातून एकदा हे लिंबू मिरची बदलवायचं असतं, बदलणं खूप चांगलं असतं. पण नजर सगळ्यात आधी त्या लिंबू आणि मिरच्यावर गेल्यास ती नजर त्यांची तिथूनच खाक होऊन जाते. आता लहान मुलाला नजर खूप लवकर लागते, कारण त्यांची ऊर्जा खूप शुद्ध असते. म्हणूनच त्यांच्यासाठी खास उपाय केला जातो. काजळाचा छोटासा ठिपका मुलांच्या कानामागे किंवा पायाच्या तळव्याला लावतात. असं आई आजी करत असायची. रोज असा ठिपका त्याच्या पायाला लावला, याचा अर्थ सौंदर्य कमी करणं नाही, तर वाईट नजर दूर ठेवणं हा उपाय आहे. आजही अनेक घरात केला जातो आणि त्याचा परिणाम लगेच दिसतो. म्हणून काळा ठिपका लहान मुलाला लावला जातो की याला कोणाची नजर लागू नये. नारळाचा उपाय सुद्धा खूप प्रभावी मानला जातो. हा एक पूर्ण नारळ घ्या, एक नारळ पूर्ण घ्या आणि ज्याला नजर लागली आहे त्याच्या डोक्यावरून 7 वेळा फिरवा आणि तो नारळ घराबाहेर फोडा. नारळ फुटताना जर वेगळा आवाज आला तर नजर निघाली असं मानलं जातात. आणि अनेक वेळा नारळ फोडल्यावर मन शांत होतं, शरीर हलकं वाटायला लागतं. हा नारळाचा उपाय आपण मोठ्या गाड्या, लहान टू व्हीलर गाड्या यावर सुद्धा आपण नारळाचा उपाय करत असतो. नारळ त्यावरून फिरवायचं असतं. गाडीला सुद्धा नजर लागतात, तर हा उपाय गाडीवर सुद्धा आपण करू शकतो. रोजचा एक सोपा उपाय म्हणजे पाणी आणि मीठ. एक ग्लास पाण्यात थोडं मीठ घालून त्या पाण्याने हात पाय धुवावेत. यामुळे शरीराची नकारात्मक ऊर्जा खूप प्रमाणात कमी होतात. आंघोळीच्या पाण्यात सुद्धा मीठ टाकून आंघोळ केली जातात, मन शांत होतात. हा उपाय विशेषतः बाहेरून आल्यावर केल्यास जास्त फायदा होतो याचा. संध्याकाळी घरात धूप किंवा अगरबत्ती लावणं हा खूप महत्त्वाचा आहे. देवघरात दाराजवळ किंवा घराच्या कोपऱ्यामध्ये धूप लावल्याने वातावरण शुद्ध होतात आणि घरातील जड ऊर्जा निघून जाते आणि घरात नकारात्मकता वाढते आणि घरात सकारात्मकता वाढते. म्हणून रोज संध्याकाळची दिवा धूप लावणं ही खूप गरजेचं आहे. नजर काढताना सगळ्यात आधीची गोष्ट म्हणजे श्रद्धा. उपाय करताना मनात शंका असेल तर परिणाम येतो आणि घरात उपाय सोपा असतो, पण मन स्वच्छ आणि श्रद्धायुक्त असेल तरच त्याचा खरा परिणाम, फायदा आपल्याला होतो. आणखी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, शरीर आजारी असेल तर डॉक्टरांचा सल्ला बी घेणे खूप आवश्यक आहे. नजर काढण्याचा उपाय हे फक्त आपल्या मानसिक शांती, ऊर्जेच्या समतोलासाठी आहेत. त्यांचा उपयोग भीती कमी करण्यासाठी नाही, तर आपलं मन मजबूत करण्यासाठी होतो. असेच नजर काढण्यासाठी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने नजर काढली जातात. कोणी साध्या पाण्याची सुद्धा नजर काढतात. एक एक ग्लासामध्ये पाणी घेऊन ज्याला कोणाला नजर लागली असेल त्याच्या अंगावरून 7 वेळा ते पाणी ग्लासामध्ये घेऊन उतरवून तो ग्लास पलटी केला जातो, म्हणजे नजर निघून गेली असं म्हणलं जातात. तर अशा प्रकारे विविध प्रकारे नजर काढले जातात. कोणी कपूर आणि वात वाताची नजर तुम्ही कधी ऐकली असेल, वात सुद्धा अशी अंगावरून उतरवून ती वात जाळल्या जातात, ती सुद्धा खूप प्रभावी उपाय आहे तो पण. तर अशा प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीने नजर काढल्या जातात. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर ती आपल्या कुटुंबासोबत नक्की शेअर. आजच्या नवीन पिढीला या अशा गोष्टी माहीत नसतात, कारण अनेक लोकांना त्रास होतो पण उपाय माहीत नसतात. आणि शेवटी एवढंच सांगतो, वाईट नजर कितीही लागली तरी श्रद्धा, सकारात्मक विचार आणि शांत मन असेल तर ती टिकत नाही. आणि स्वामींचा नामस्मरण करून सुद्धा आपण ही नजर काढली तर खूप उत्तम, त्याचा तुम्हाला परिणाम दिसायला लागेल. स्वामींच्या नावातच सगळं नजर निघून जातील. स्वामींचं नाव नजर काढताना नक्की एकदा घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.